शिक्षक चिमुकल्यांकडून करून घेत होता मसाज. समाजात आई वडिलांनंतर जर कोणाचे स्थान असेल तर ते आहे शिक्षकाचे. कारण विद्यार्थी घडविण्यामागे पालकांपेक्षा शिक्षकांची मोठी भूमिका असते. पण काही शिक्षकांना शिक्षकी पेशाचे महत्त्व अजूनही कळाले नाही. फक्त शासकीय पगार घेणे आणि शासनाच्या नियमानुसार शाळेत येऊन बसणे इतकेच काय ते त्यांना ठाऊक. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. ते पाहून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. आणखी लाजिरवाणी बाब अशी की शिक्षकाने हे कृत्य शिक्षक दिनाच्या दिवशी केले आहे. शिक्षक दिनानिमित्त देशभरात शिक्षकांचा सन्मान केला जातो. शिक्षकांप्रती आदराची भावना व्यक्त केली जाते. अनेक शाळा कार्यालयांमध्ये विविध कार्यक्रम, संगीत यांचे आयोजन केले जाते. शिक्षकांना भेटवस्तू देऊन कार्यक्रमाचा उत्साह वाढविला जातो. मात्र सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांकडून लाज वाटेल असे कृत्य करून घेत आहे. शिक्षकाने चक्क विद्यार्थ्याकडून शारीरिक मसाज करून घेतला आहे. त्याने मुलांना हातपाय दाबायला सांगितले आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शाळेमध्ये वर्गात एक शिक्षक मुलांकडून हातपाय दाबून घेत आहे. अगदी पाय टेबलवर ठेवून हा शिक्षक निवांत बसला आहे. अनेक मुले त्याचे पाय आणि हात दाबून देत आहेत. सोशल मीडियावरील या शिक्षकाच्या संतापजनक प्रकारामुळे विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.